हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आत्ता मी आणि दादा चाललो आहोत मार्केटमध्ये दादांना कपडे घेण्यासाठी. त्यांचा बावीस जानेवारीला बड्डे आहे, तर म्हटलं त्यांना कपडे घेऊयात. तर त्यांना मी यातलं काहीच सांगितलं नाही की त्यांच्यासाठी कपडे घ्यायचे आहे. मी त्यांना सांगितलं की माझ्यासाठी आणि दादासाठी काही कपडे बघायचे आहेत, दादाला टी शर्ट घ्यायचे आहे, माझ्यासाठी लेगिन्स आणि टॉप बघायचा आहे. तर मग ते बोलले ठीक आहे वहिनी, जाऊया आपण मार्केटमध्ये. तर असं त्यांना मी खोटं सांगितलं आहे. तर आता तिकडे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच त्यांची रिॲक्शन काय राहणार आहे ते. कारण मी जर त्यांना आधी सांगितलं असतं की तुमच्यासाठी कपडे घ्यायचे आहेत तर ते आलेच नसते माझ्यासोबत. त्यांनी कारणं सांगितले असते की नाही वहिनी मला नाही पाहिजे, माझ्याकडे खूप कपडे आहेत. तर ते कारणं मला ऐकायचे नव्हते, त्याच्यामुळे मी त्यांना खोटं सांगितलं आणि आता मी त्यांना घेऊन चालली आहे. आता माझी ती तयारी झालेली आहे, क्रियाची तयारी बाकी आहे, ती खेळते आहे खाली, तिची तयारी करते आणि पटकन निघते. तर यावेळेससुद्धा मी बिझीलँड मार्केटमध्येच जाणार आहे. लास्ट टाईम तुम्हाला ते मार्केट मी दाखवलेलं होतं. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन निघूया. तर आत्ता आपण इथे पोचलो आहोत रॉयल टच या शॉपमध्ये. तर इथे आत्ता आपण दादा कशासाठी आलोय?
दादाच्या कपडे घ्यायला.
तर दादाला नाही कपडे घ्यायचे आपल्याला, तुम्हाला कपडे घ्यायचे म्हणून आपण इकडे आलेलो आहे. आम्हाला कोणालाच काही घ्यायचं नाहीये
म्हणजे मी घेणार नाही आता. नाही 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 नाही, मी नाही घेत आहे.
आणि ते तुम्हाला घ्यायला लागणार आहे. चला आता आतमध्ये.
नाही नाही, मला माहित नव्हतं तुम्ही हे कर- चला चुपचाप.
काय चला चला, दादाने सांगितलंय तिकडे गेल्यावर मला फोटो पाठव कपडे घालून.
वहिनी ऐका जराशी. आप हे पा हे पा हे पा, इकडे इकडे पा.
चला हां.
जास्ती बोलू नका. चला, जीन्स वगैरे घेतली, जीन्स आहे माझ्याजवळ.
आणि इथे दादा आता यांच्याशी बोलताय.
मी फक्त अभि श- टी हे पाय, टी हे पाय. मग भाऊ, मग आहे ना जीन्स, टी शर्ट वगैरे घेतो काय की आ- उ- उ- आहे वहिनी इथंच आहे. हे घे. अ, न- मी मी तू सांगून जीन्स घेत नाही, मी शर्ट घेईन फक्त बस. हे घे, मी शर्ट घेईन, जीन्स घेत नाही, मी सरळ सांगून राहिलो. हां थांब एक मिनिट, हां थांब एक मिनिट. हां कॅफेत कॅम्प करायचं असते, असं नसते मग. चल हे घे. हां.
तर दादा आता इथे ट्रायल करायला गेलेले आहे जीन्स आणि शर्ट. तर मी तुम्हाला दाखवेलच की आम्ही कोणता शर्ट आणि जीन्स घेणार आहे ते. हे शॉप आहे, तुम्ही बघू शकता, खूप साऱ्या व्हरायटी इथे आहेत. आम्ही नेहमी इथूनच कपडे घेतो जेंट्सचे. आणि क्रियाला ते इथे खूप मज्जा येते, मस्त बसलेली आहे ती चेअरवर. तर इथे फायनली आमचे कपडे घेऊन झालेले आहेत. तर घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच आम्ही कोणते कपडे चॉईस केले ते. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच की आपण दादांना कसं सरप्राईज दिलं. पण मला तुम्हाला आता हे दाखवायचं आहे की मी त्यांच्यासाठी कोणता ड्रेस घेऊन आली ते. चला तर मग, तर रॉयल टच ह्या शॉपमधून मी त्यांना ड्रेस घेतला आहे, जसं की तुम्हाला मी मगाशी दाखवलंच. तर जीन्स घेतले आहे, तुम्ही बघू शकता अशी शेडमध्ये ही जीन्स आहे. एकदम ब्लॅक पण नाही आहे आणि ब्लू पण नाही, असा वेगळा शेड आहे हा. आणि या शेडवर कुठलाही शर्ट आपण यूज करू शकतो म्हणून ह्या शेडची जीन्स घेतली. प्लस जास्त फेंट घेतली असती तर त्या त्याला धूळ लगेच दिसून येते, त्याच्यामुळे जास्त फेंट घेतली नाही, थोडीशी अशी मळखाऊच घेतली आहे कलर. त्यानंतर असा मस्त ग्रीन, एकदम असं फेंट ग्रीन कलरचा शर्ट घेतला आहे. त्यावर असे हलके असे लाईन लाईन्स तुम्हाला दिसत असतील, ते ॲक्च्युली लांबूनच दिसतात. असं मस्त असं शर्ट घेतलं आहे. त्यांना ॲक्च्युली टी शर्ट जास्त आवडतात घालायला, पण त्यांचा बर्थडे आहे म्हटलं बर्थडेला शर्टच छान वाटतं टी शर्टपेक्षा, त्याच्यामुळे मग शर्टच घेतला. हे बघा. तर तुम्हाला आज मी दादांना दिलेला सरप्राईज प्लस त्यांच्यासाठी घेतलेला ड्रेस कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.